काय म्हणतास मंडळींनो, कसे आसास? मजेत ना? मजेतच राहा. आजच्या ना नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत आहे. या या ना, यात ना पंप पंप हवा मारतय, दमलंय म्हणून आज बसलोय. पंक्चर आहे गाडी. मित्रांनो आपली गाडी ठेवल्या ना आणि माझी गाडी घेऊन गेलो. तर मी ही गाडी फिरवतोय आणि तो ती गाडी फिरवत आहे. मी हवा मारतोय, तो हवा खाता आहे. तर आज ना, आज काय काम नाही आपले. तर सगळे मित्र असत ना, मित्र म्हणजे मित्राचा मांगर हा, थंय ना ह्या घालतात, काय माहिती हा, माटव घालतात. खळा खळा करून झाला आणि माटव घालूच होता. तेव्हा माका पंप घेऊन फिरावं होयो. ती गोष्ट वेगळी. जिंदगीत झेंडा. काय करायचं आता माहिती आहे, गाडी हय लावायची, हय ठेवायची आणि दुसरी गाडी घेऊन जायची. आता तुम्ही म्हणतालास ही गाडी होती तर मग तिच्यावर कशा हवा मारत होतास? तर गिअरची गाडी जरा बरा वाटता म्हणून ती आता जरा चालवते गाडी. हा मंडळींनो, पोचलोय मी. इकडे काजूची बाग आहे, इकडे सगळं ऊस होतो पहिलं, पण तो ऊस आता नाही करणार. इकडे काय काय माहिती काय विषय हा. मित्राचाच सगळा आहे हा, मोठा मोठा सगळा लांब लांब आहे. आणि ना कोकणातले सगळ्यात महागडी भजी, भजी नाही भाजी, हे बघा. टा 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 टा. काजी कसले धरलेत ते बघा. कधीतरी आम्ही आहेच रात्रीचे कापून यांका खातलो गपचूपमध्ये. आता ना, आता जरा कोवळे असत, त्याचे देठ हे मोठे झाले ना, जाड झाले का मग जरा ह्या अजून काय मजा नाही ह्याच्यात. हे सगळे काजी आहेत. इकडचे थोडेसे उलापलेले, कारण कोणीतरी आग घातलेलं इकडे आणि हे काजी उलापलेले, त्याच्यामुळे तेव्हा जरा लाल लाल झाले आहेत. बघा पण कसे दिसतात बघा. हा कोण म्हणता आम्ही स्वस्तवाली भाजी खातो? हा हिंमत हा कोणची. आणि इकडे खळा, या खळ्यात आम्ही असे सगळे टाइमपासाक असतो, कारण या सगळ्या ह्याच्यात हा, ह्याच्यात आपला हा बोंडू बघूया. बोंडू बोंडू काजी काढले नाहीत.
बघा बघा कसले धरले आहेत ते. ते काढू काय, त्याच्याशिवाय आपल्या काय थार होऊचो नाही. हा बघा, ह्या बघा, खळा गिलावा लावून काढलेला आहे. माटव घालूचो आज, कारण मग हय थंड मस्त दुपारचा बसाक गावता, म्हणून हय हे सगळा चाललेला. आता सगळे पोरगे येतले, हे सगळं सामान आणतलो आणि मग इकडे माटव घालतलो. मस्त एक काहीतरी चूल लावतलो, म्हणजे रात्रीचे चिकन विकन करूक बरा पडता. तिकडे सगळे काजी लावलेले आहेत ते बघा लाईनीत.
हैता बघ मेले हबो शॉर्टकट.
तर मंडळीनो ना, काजीचे गर काढूची निंजा टेक्निक दाखवते तुमका.
भय नाही येत.
येतले. ते पॅन्ट कोणची घेतलं? हय तसो खाली आधीच ह्या कर, दाबते ह्या. हय तोड. थोडे माटव घालूसाठी सगळी ह्या चालू हा. काय मशीन बिशीन रिपेअर करतात. आता गर तोडतलो हय तसो.
बाहेर घेत नाही.
मी पायान बरोबर घालते.
इथलं गाडी आहे बघूया.
हय तसो डोळ्यात उडावतलो. हा.
शॉर्टकट.
ए माका माका एक काढून आण दे, दाखव, मी त्याका दाखवते कसलो काढते तो बघ. काय मेला नो, हय रवान मेला गावात रवान तुमका जर काजूचे गर येनत ना. इलो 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 इलो, माझ्याकडे उडतलो उडतलो उडतलो, माझ्याकडे माझ्याकडे उडतलो.
इथलं हात घाल.
हात घाल काय मॅड झालो काय?
काढ. हो, डोळ्यात उडवलं तर डेंजर हा.
नाही.
फक्का कसली आणलंय कर करत.
नाही रे, बरोबर.
येत नाही रे. इथलंच काढ.
मी दाखवते आता, धर. दाखवते कसं.
मानते काल दुसरी.
चालू बिलू केलं की नाही?
हो, चालू केलं. काय करायचा, असं धरायचा. ह्यो आधी त्याचो मेन मूग असा ना जवळ गेले, मूग काढायचा. त्यानंतर ह्या असा करायचा, ह्या ना असा करायचा पूर्ण असा.
त्यात गरज नाही उतरून मेल्या.
ह्या असा केलंस काय? हो, इलो घर अक्को, इलो अक्को घर.
ठीक आहे.
आता पुढे परत जा, दाखवते.
परत जाव.
पाठी जा. केलं.
हो.
ह्याचा मूग काढलं बरोबर. ह्या काजीचा मूग काढलं, त्यानंतर आहे ना असा असा करायचा. तर ह्या असा इत्तगत इत्तगत जायचा, ह्याका असा पेचायचो आहे ना, पाटसून घालायचा ह्या स्क्रू ड्रायव्हर.
वरचा बाजू कर.
येस, दोन घर किती वेळात मी काढलंय आणि तू किती उशीर काढतं. ही मजा ना ती कुछ औरच हा. हे घर खाऊची वले. आता आवाज आहे का आवाज? मन में काजू फुटा. आता डिसमिस ठेव सर्व. काढ काढ, मालक नाही तसं काढ.
हा नाही होता रे काक्या.
काढ.
खालतून ढोमस लागतो. डबल बांधलेली काठी गावता का बघू तू अडतो.
हा आहे तशी आहे तशी.
काही नाही रे, तोलता कडेच्या कडे. काठी सगळं असती तर काय नाही होत. हा हा.
हा.
पहिले पडतली आणि अरे.
काय माहिती आता बघते खोलते.
चला पाणी बरी
काय ना काचो मारायचं
तुला तुला वाटतं.
मी नाही बरोबर. कधी
भारी, वा, वंडरफुल, सॉलिड, कडक बाप. मालका गावात जायचं गाडी. हा तुका मारतलं. अरे वा.
चल सगळ्यांका एक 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 नाही राणी एकटा पहिले उद्या खाल्ली
पडले नाही.
हा मस्त जीव थंड झालो.
खाल्लं नाही बघ.
हा कसलो जीव थंड झालो मला. हे फ्रीज मधला पाणी पिल्यापेक्षा भारी आहे या. ती घाण सगळी गेली म्हणून मी आधी फुसलेलं आहे. त्यातलं एक तुझा उपास आहे ना? हा एक त्याका गेला, एक त्याका गेला, ह्या एका मी दिलंय त्याच्यामुळे ह्याचा काय विषय नाही. आणि तो नाहीच खाणार जास्त शेळातला पाणी. ह्याचा तू पी.
मला या.
चल आता मी दुसरा खाते. कसला सोलता येता बघ आता.
ते ह्याच्यात एक खाप मार.
भारी ना, भारी ना, जीव शांत झालो ना त्या हिमरात.
ते खाप मार मला.
बाहेर कोवळी खेळत बरी होत.
होतो हा.
खाप मार.
असंच मग.
नाही नाही आतमध्ये मलई नाही.
मला नाही.
आता रे व्हायचा.
माहित नाही आता.
हे बघा तो बघा तो हे मांगर हा.
ते पाणी हा.
आणि सगळी जागा मित्राची जा काजी बिजी लावलेली आहेत. नारळ पण त्यांचेच असत. आणि ही सगळी मजा ना ही कोकणातच करूक भेटता.
सगळा निसर्गान दिलेली जी फळं असत, जी आम्ही खातो अशी फुकटची, चोरून बिरून. चोरून म्हणजे आपलीच असत, फक्त आता मालकीन बघतली आणि गाळी घालतली. मालकीन माझे व्हिडिओ बघता, होय ना रे? मालकीन तीच ना आजी, ती बघता माझे व्हिडिओ. घराकडे गेल्यावर सांगतली माका. माय जयानू, आमचे चार नारळ धरलेले ते खालास काढून आणि खय उडवलास? नदीत. असा असो. चला आता मस्त तिकडे ना फ्राईड राईस चालू हा, फ्राईड राईस बनवतो. मस्त जाऊन जेवायचा, आराम करायचा. कसं वाटतं मस्त ना, एकदम जंगलात असा घर हा. इकडे आम्ही जेवण करतो रात्रीचा, लांब लांबपर्यंत घरं नाहीत, म्हणून आमका दुपारचा जरा आराम करू भेटासाठी आम्ही हवेवरती जरा बाहेर या करतो. आणि ते तो बघा भात गाळता, आता झूम केवढा आता बघते, हे बघा भात गाळता. मधीच कॉल इलो म्हणून व्हिडिओ कट झाले. मारा दे आता थांबा. हाय ग ढेकर मस्त येतात हा. नारळाचा पाणी एवढा भारी होता ना, मस्त लागला. खूप दिवसानंतर नारळाचा पाणी पिले. घराकडे आमच्या असतात नारळ, माकडा पाडतात, पण घराकडे खाऊचं त्याचा घराकडे त्या शांत वातावरणात पिऊक थोडी मजा कमी येता. पण हे आता उन्हात तापान तापान ना तर पाणी पिऊक खूप भारी वाटला, मस्त वाटला. पोट टाईट झाला आता, तरी पण बघू आता परत काजू बिजू असत ते काजू बिजू खातलो. काजू भरपूर धरले तिकडे. काजूची भाजी एक दिवस करतलो, प्लॅनिंग करून जरा काढून ठेवायचे, मालक नसताना काढून ठेवायचे, कापून बिपून ठेवायचे आणि नंतर त्याका बोलवायचा जेवक असा. चला, सगळ्यांका घराकडे जाऊचो कंटाळो येलो म्हणून आम्ही ना राईस बनवलो मस्त एक अंडा राईस. अंडा राईस नुसतं फोडण्याचो भात आणि अंडी आम्ही जरा मस्त पैकी घातलेलो इकडे बुर्जीक. ते माका थोडंसं कमीच घाला, थंडा पिऊन माझ्या डोक्यात झाला. हे आमचं किचन, हे आमचं कपाट.
हे आणि पाणी नाही हा?
बस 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 बस.
जार मधला पाणी घेणार याच्यात बाबा.
चला आता जेवूया मस्तपैकी.